आपण पाहतात mandeshi news, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील ह्याच्या माळशिरस तालुक्यामधनं 1.5 लाखानं येणार, यात काही बदल होणार नाही.
माननीय जुबेर पठाण आपलं मनोगत सांगतायत. एकूण माढा मतदारसंघाची परिस्थिती काय?
माढा मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश केला, त्या अर्थी एकूण परिस्थिती इथं फिरलेली आहे. म्हणजे इकडचा विषय पहिल्यापासूनच असा होता की जिथं मोहिते पाटील तिथं विजय. मध्यंतरीच्या काळामध्ये मोहिते पाटलां हा सत्तेच्या प्रवर्गापासून थोडे लांब होते, त्याच्यामुळं आमच्या भागातला विकास थोडासा खोळंबला. म्हणजे बरेचसे प्रस्ताव शासन दरबारी गेले असतील, ते सत्तेत नसल्यामुळं नामंजूर झाले असतील. पण नंतरच्या काळामध्ये हे तर पहिल्यापासूनच मोहिते पाटील फॅक्टर चालतं.
एकूण परिस्थिती मोहिते पाटलांना चांगली आहे.
चांगली आहे एकदम. तुम्ही जर माढा मतदारसंघाचा विचार केला तर 5 तालुक्यांचा समावेश आहे. एक निंबाळकरांचा फलटण आणि माण खटाव वगळता सगळ्या भागातून चांगल्या मतधिक्यानं आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील 100% निवडून येतील.
किती मतांना फरकानं निवडून येतील?
1.5-1.75 लाख मतधिक्यानं धैर्यशील भैयांचं सीट 100% लागणार आहे.
ओके, धन्यवाद. आपल्या इथं एक शेतकरी आलेले आहेत आणि आपलं पिलीव भागातलं जे प्रतिनिधित्व करतात त्याबद्दल ते सांगतायत. काय परिस्थिती आहे?
माझं नाव निलेश पिसे. मी एक सामान्य कुटुंबातील साधा एक शेतकरी आहे. मला 5-6 एकर जमीन आहे. पण चालू जी अशी सध्या परिस्थिती आहे शेतकऱ्यांचं, घरी एक वेळचं खायला अन्नसुद्धा भेटत नाही. गुजरातनं काय केलं, 2 मेट्रिक टन कांदा निर्यात केला, पण महाराष्ट्राचा कांदा एकही निर्यात केला नाही. आता निर्यात बंदी उठवली, पण शेतकऱ्याकडे आत्ता चालू आहे महाराष्ट्रात कांदा नाही. ज्यावेळी कांदा होता त्यावेळी निर्यात केली नाही. याच्यावरूनच कळतंय भाजप महाराष्ट्राला डावलतंय. त्यामुळं यंदा शेतकऱ्याचं, प्रत्येक शेतकऱ्याचं मत आहे की महाविकास आघाडीला मतदान द्यायचं.
इथल्या परिस्थिती काय आहे पिलीव भागात?
माढ्यात धैर्यशील बाया फिक्सच येणार.
पिलीव येथील लोकनियुक्त सरपंच माननीय नितीन मोहिते आपल्याबरोबर संवाद साधत आहेत. काय वाटतं तुम्हाला, काय माढा लोकसभा मतदारसंघाची काय परिस्थिती आहे आणि इथली काय परिस्थिती आहे?
माढा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात आम्ही खासदार निवडून दिले, पण ती 5 वर्षात पिलीव गाव कसलाही बघायला जायला नाहीत. आले ती 2 मिनटं थांबले, कुठं आले कुठं न आले निघून गेले. मग इथं एकही काम पिलीवमध्ये केलं नाही. एक हाय मज दिवा तेवढा दिला आहे नाभी समाज मंदिराला. आणि अतिवृष्टी झाली ती गेल्या 2 वर्षात पिलीवला 2 वार्ड पाण्याखाली होते, तरी पण ती येऊन बघून गेले. दादराच्या पुलाला 5 लाख रुपये देतो म्हणले, ती पण दिले नाहीत. नुसतं आश्वासन दिले. मला तर 2-3 वेळा त्यांच्या भावाने बी बोलवलं, आबी म्हणून त्यांचं भाव आहे, ती बघतात काम.
तर तिथं जाऊन आलो फलटणला, बघितलं, त्यांना म्हणलं मला पत्र द्या, ते पत्रसुद्धा त्यांनी मला दिलं नाहीत. जायचो यायचो, हेलपाटा मारायचो, 7ला बोलवलं तर 7ला त्यांच्यापाशी जायचो, पण त्यांनी काम म्हणून काय केलेलं नाही बघा पिलीव भागात. एवढं मोठं पिलीव आहे, त्या पिलीवला 15,000 लोकसंख्या आहे पिलीवची, तर तिथं किती निधी द्यायला पाहिजे? एक आहे मत देवा दिला आहे, मग त्या माणसाला इच्छा होईल का मतदान द्यायची? तर भाजपला मतदान देणार म्हणजे गावातली बरीच जण देणार नाहीतच, 80% लोक देणार नाही, ती 90% म्हणलं तरी चालेल. पण ह्यावेळेस धैर्यशील मोहिते पाटील ह्याच्या माळशिरस तालुक्यामधनं 1.5 लाखानं येणार, यात काही बदल होणार नाही.